हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर I hope सगळेजण मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेतच आहोत. तर सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात आधी मी दूध गरम करायला ठेवत असते, कारण दूध सगळ्यांनाच लागतं आणि मग नंतर पिताना ते थंड पण पाहिजे. आमच्याकडे जास्त करून दूधच घेतलं जातं. तर आता दूध गरम करायला ठेवले आणि पलीकडच्या कुकरमध्ये रात्रीची थोडासा खिचडी आहे, तर ती थोडीशी खाली ठेवून घेते. आणि आता वरती मग स्वयंपाकाची मला सगळी तयारी करायची आहे, नाश्ता बनवायचा आहे. या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहता येतील. तर पलीकडच्या एका छोट्याशा पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये आता मी जिरेसुद्धा घालणार आहे. म्हणजे मी आता अशामध्ये जिऱ्याचं पाणी सकाळी सकाळी पित असते. तसं तर गरम पाणी पिलेलं आपल्यासाठी चांगलंच असतं आणि आता हिवाळा आहे तर त्यासाठी सगळ्यांनीच गरम पाणी प्या, आपल्या शरीरासाठी खरंच ते खूप फायदेशीर ठरतं. पण आता थोडंसं वजन पण कमी होण्यासाठी आणि भरपूर त्याची पण दुसरी काही कारणं आहेत की त्यासाठी आपण जिरा पाणी पिलं पाहिजे, ते आपल्यासाठी चांगलं असतं म्हणून. तर आम्ही आता रोजच दोघं पण गरम पाणी म्हणजे जिरा पाणी पितो. तर मी कालच हरभरे भिजू घातले होते आणि त्यानंतर ते मोड आणण्यासाठी एका जाळीच्या टोपल्यामध्ये सुद्धा ठेवले होते, त्याला चांगले मोडसुद्धा आले. तर ते मी आता कुकरला शिट्टी करून घेणार आहे आणि त्याचंच मी उसळ म्हणजे उसळ बनवायचा विचार चालू होता, पण उसळ काही नाही बनवली. म्हटलं आज थोडासा वेगळा नाश्ता बनवून बघूया. तर त्यासाठी मी इथे ते कुकरमध्ये घालून ठेवलेत. आता पाणी गरम झालं की मग तिथे कुकर ठेवेल आणि तोपर्यंत इकडं मी आता कणिकसुद्धा मळून घेत आहे. तर तर पिठाचे डबे माझे खाली असतात, तर मी खाली बसूनच पीठ वगैरे तिथे चाळून घेते आणि लगेच झाकण वगैरे लावून ठेवते. तर अशा प्रकारे माझी सकाळची कामे असतात, एक झालं की एक चालूच असतं आणि सगळ्यांकडेच टिफिनची घाई किंवा सकाळी सकाळी खायला पण लागतं, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर आमच्याकडे टिफिनचं म्हटलं तर एकच टिफिन आहे सध्या तरी. टी आमची अजून काही स्कूलमध्ये जात नाही, त्यामुळे तिला टिफिनचा काही अजून प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे मला तिला असं पटकन बनवून द्यावं लागतं टिफिन, तसं काही नाही आहे. तिच्यासाठी नंतर पुन्हा पुढे चालून मला वेगवेगळं बनवावंच लागणार. घरी असल्यामुळे कसं ती थोडंफार तिला सांगून वगैरे असं खाते ती जे कुठलं बनवेल ते, पण टिफिनचं म्हटलं की कसं जे सांगेल तेच द्यायला लागतं. तर अशा प्रकारे असतं. तर चला ही गोष्ट झाली. इकडे आता मी माझं जिरा पाणी जे आहे ते ग्लासमध्ये ओतून घेते आणि यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा पिळणार आहे.
तर दोघांसाठी घेते, त्यामुळे दोन ह्याच्यामध्ये करून घेतले. आणि लिंबू पिळल्याने अजून चांगलं लागतंसुद्धा, टेस्टसुद्धा आणि चांगलं पण असतं, तर म्हणून आता मी लिंबू पण पिळून घेते. आणि थोडंसं कोमट झालं की लगेच मग मी पिऊन घेते. पण प्रदीप अजून काही उठलेले नसतात, तर मग ते जेव्हा उठतील थोड्या वेळाने, आता त्यांचा उठण्याचा वेळ होईलच, तर तेव्हा मग ते उठले की त्यांचा ब्रश वगैरे करून ते पण लगेच पाणी पिऊन घेतात. तर आता कणिक मळून झाले, आता फक्त भाजीची तयारी करून घ्यायची आणि भाजी बनवायची आहे. त्यानंतर मग चपात्या लाटायच्या. तर दूध पण इकडे गरम झालं, तर दूध पण आता मी साईडला काढून ठेवते. रात्रीचा जो भात होता म्हणजे खिचडी बनवली होती, तर ती थोडीशी शिल्लक राहिली, तर मग मी आता यालाच गरम करणार आहे. तर मग भाऊ म्हटला की मला असंच पाहिजे, त्यामुळे मग मी याच्यातच म्हटलं की नॉर्मलीच गरम करावं. किंवा मग कधी कधी जर रात्रीची खिचडी शिल्लक राहिली तर त्यामध्ये आम्ही कांदा टाकून खिचडी गरम करत असते मी, प फोडणी वगैरे देऊन. पण तो नको म्हटला, नॉर्मली असंच बनव म्हटला. तर तिकडे खिचडी पण गरम करायला ठेवली आहे मी कुकरमध्येच, आणि थोडीच होती, जास्त काय नव्हती. तर आता भाज्यांच्या तयारीसाठी सगळं फ्रीजमधून काढून घेतले. अशी पण गरम केलेली खिचडी छान लागते. आणि मग मी कुठलं पण रात्रीचं जर शिळं अन्न शिल्लक असेल शिल्लक राहिलेलं असेल तर ते सकाळी लवकरात लवकर संपवण्याचा मी प्रयत्न करते. शक्यतो तर मी शिल्लक अन्न राहूच देत नाही, पण कधी राहिलंच तर सकाळी संपवते. आणि जर नाहीच संपलं तर मग ते दुपारी खावंच लागतं. पण शिळं अन्न खाल्लेलं आपल्यासाठी तेवढं चांगलं नसतं, पण शेवटी ते अन्न आहे आणि अन्न टाकू पण देऊ टाकून पण देऊ वाटत नाही मला तरी पर्सनली. त्यामुळे मग मी खाण्याचाच प्रयत्न करत असते, काही ना काही त्याला नवीन जुनं बनवून किंवा मग कधी जर कुठलं जे काही आहे त्यावर डिपेंड तसं डायरेक्टली खाल्लं जातं. तर अशा प्रकारे आमचं असतं. मग नाश्त्यामध्येच त्याचा वापर केला जातो. जसं की आता तुम्ही पाहत आहात, मी खिचडी इथे गरम करत आहे. जर पांढरा भात कधी शिल्लक राहिला तर त्याला पण मग छान फोडणी वगैरे देऊन भात बनवून खाते गरम गरम, आणि तो पण भात तसा मस्त लागतो. चपाती वगैरे राहिली आणि भाजी पण जर असेल तर मग भाजीसोबत गरम करून खाल्ली जाते, किंवा मग फक्त चपाती जर राहिली तर त्याचे पण चपातीचा चिवडा जो असतो तर तो बनवून खातो. आणि तो आम्हाला पहिल्यापासूनच खूप आवडतो. लहानपणापासून मम्मी आमच्याकडे बनवायची, तर तेव्हापासूनच तो खूप आवडतो. आता मी इथे भाजी बनवणार आहे, तर टोमॅटोची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे टोमॅटो कट करून घेतलेत आणि थोडासाच पत्ताकोबी होता तर तो पण यामध्ये मी घालणार आहे. अशी मिक्स भाजी बनवणार आहे. टोमॅटोचा थोडासा जास्त वापर करणार आहे, कारण पत्ताकोबी खूप थोडाच शिल्लक ठेवला होता भजी बनवण्यासाठी, पण भजी काही बनवण्यात आली नाहीत, त्यामुळे मग तो आता फायनली मी भाजीमध्येच त्याचा वापर करणार आहे. आणि सगळं खरं मी भात वगैरे तसा गरम केला, पण परत तो म्हणला की नाही मला असं नाही पाहिजे, फोडणी टाकून पाहिजे. मग परत मी फोडणी जी आहे ती न कांदा घालताच फक्त फोडणी टाकून परत मग कढईमध्ये भात गरम केला.
तर अशा प्रकारे असतं आमचं आणि प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार डिमांड त्यांची पूर्ण करावी लागते. आमच्याकडे तरी म्हणजे असं असतं, ज्याला जे पाहिजे ते द्यावं लागतं, पण कधी कधी ते आपल्या मनावर सुद्धा खातात, तर मग काही हरकत आहे त्यांच्या मनासारखं पण आपल्याला कधी कधी करून द्यायला. आणि नंतर इथे मग सकाळी लाईट गेली, अशा लाईट जात नाही पण कधीतरी लाईट जात असते, त्यामुळे मग थोडासा आता अंधार पण दिसत असेल. तर लाईट गेली तरी आता आपली कामं तर चालूच आहेत. माझी पलीकडच्या साईडला भाजी चालू आहे, अलीकडे भात गरम होतोय. तर अशा प्रकारे आता सगळं चालू आहे. जसं की तुम्ही पाहत आहात किचन ओटा खूप असा मोठा नाहीये आणि एक छोटंसं रॅकसुद्धा मी इथे साईडला ठेवले, त्यामुळे तर अजून थोडा स्पेस ऑक्युपाय होतो. पण जेव्हा स्वयंपाक बनवते तेव्हा थोडासा असा गर्दी पसारा वगैरे होतोच, सगळं तिथेच असतं. दूध वगैरे पण मी फ्रीजमध्ये नाही ठेवत, इथंच साईडला ठेवत असते. तर त्यामुळे असा पसारा होतो आणि मग स्वयंपाक करताना तो पसारा होणार आणि नंतर मग मी स्वयंपाक झाला की सगळं व्यवस्थित आवरून जिथल्या तिथे ठेवत असते. तर जे काही बनवले तर ते थोडंसं मी खालच्या साईडलाच ठेवते, कारण वरती जास्त ठेवता नाही येत, त्यामुळे मग ते भात वगैरे पण आता खालीच ठेवला. भाजी पण आता झाली की मग नंतर साईडला काढून घेईल. तर अशा प्रकारे म्हणजे मी तरी आवरावरी आणि अशा पद्धतीने ठेवत असते. तर आता मला जो नाश्ता बनवायचा आहे आज वेगळा, तर तो मी हरभऱ्यांचा बनवणार आहे. हरभरे पण मी उकडून घेतलेत आणि कुकर पण साईडला काढून घेतलाय. तर आता कुकरमधून हरभरे जे आहेत तर ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी आज आप्पे बनवणार आहे. डाळीचे आप्पे सगळ्यांनाच माहिती आहेत, मिश्र डाळीचे, त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे घातला जातो. पण हरभऱ्याचे आप्पे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चांगलं बाइंडिंग येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडा दुसरा पण पदार्थ ॲड करावा लागतो. तर अशा पद्धतीने मी आता हरभऱ्याचे आप्पे बनवणार आहे. तर बघा सगळे हरभरे इथे काढून घेतलेत मी, पाणी त्याच्यातलं काढून घेतले, चाळणीमध्ये घेतले होते आणि अशा प्रकारे करून मी आता हे सगळं बारीक करून घेते. एकदम चांगले मऊ शिजलेले आहेत, त्यामुळे बारीक करायला पण जास्त काही प्रॉब्लेम नाही किंवा बाकीचा पण कुठलाच इश्यू नाही आहे. असं नको व्हायला की हरभरे आहेत मग पोट बिघडणार वगैरे, तसं काही होत नाही. छान लागतात आणि खरंच खूप टेस्टीसुद्धा झाले होते. टियाने पण आमच्या आवडीने खाल्ले, कारण आदल्या दिवशीच मी तिला रव्याचे आप्पे बनवून दिले होते संध्याकाळी नाश्त्यासाठी, तर तिला पण ते आवडले आणि त्यामुळे तिने हे पण आप्पे आवडीने खाल्ले. तर कसे बनवते ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता मी हरभरे बारीक करताना हरभरे घालते, त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मिरची, अद्रकसुद्धा घालायची आणि लसूण घालायचे आणि थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचे आपल्याला, याचं बॅटर बनवायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता हे सगळं बारीक करून घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण मी आत्ता नाही घातली, नंतर वरतून घालणार आहे. तर अशा प्रकारे सगळं बारीक करून घ्यायचं आणि पाणी थोडंसं चांगलं घालायचं, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी बॅटरसारखी झाली पाहिजे आणि खूप जास्त पातळही नको. नंतर आपल्याला ते पाणी घालून मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचे, पण ते आधी फक्त बारीक होण्यासाठीच बा त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचे वाटण. तर आता अशा प्रकारे मी हे सगळं बारीक करून घेतले.
तर आता इथं तुम्ही पाहत आहात की माझं बॅटर रेडी झालंय. याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे, थोडंसं धने जिरे पावडर घालायची आहे आणि याच्यामध्ये मी एक दीड वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घातलेला आहे. तर अशा प्रकारे हे मी पूर्ण मिश्रण केले आणि आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे, चांगलं बॅटर फेटून घ्यायचे, जेणेकरून आपले आप्पे एकदम छान मऊ आणि लुसलुशीत होतील. खायलासुद्धा खूप छान टेस्ट लागते याची, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तर मला वाटलं की कमीच होईल बॅटर म्हणून मी छोटीशी ती टोपली घेतली होती, पण त्याच्यामध्ये काही बसत नाही. मग नंतर थोडंसं मोठं पातेलं घेतलं आणि ते फेटतासुद्धा येत नव्हतं, तर त्यामुळे मग मी ह्या पातेल्यामध्ये सगळं घेतलं. याच्यामध्ये मी आता आपलं थोडंसं नॉर्मल लाल तिखटसुद्धा घातलं आहे, मिरची पण मी वापरलेली आहे थोडीशी आणि थोडंसं लाल तिखट पण घातलं आहे आता. आणि यामध्ये नंतर सोडा पण घालायचा थोडासा आणि आता पूर्ण बॅटर मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि जर कोणाला आवडत असेल तर डायरेक्टली वरतून असं चिरलेली मिरचीसुद्धा बारीक तुम्ही घालू शकता. तर हे सगळ्या गोष्टी आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. म्हणजे आपण जे तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बनवतो सेम तसंच आहे, फक्त यामध्ये आपल्याला हरभऱ्याचा वापर करणार आहोत आपण. ते पण चांगले उकडलेले मऊ हरभरे बारीक करून घेतलेत आणि त्यासोबत रवा आणि दही घालायचं आहे बस. बाकी जे आपले आप्पे आहेत रेग्युलरचे त्या त्याच्यासारखं सेम आपल्याला बनवायचं आहे. आपण याच्यामध्ये मूग डाळीचे सुद्धा आप्पे बनवू शकतो. म्हणजे असे वेगवेगळे आप्पे कधी तेच आपल्याला बोर होऊ नये किंवा खायला पण थोडीशी वेगवेगळी टेस्ट सगळ्यांनाच हवी लागते, हवी असते, त्यामुळे मग अशा पद्धतीने बनवायचं. तर आता पूर्ण याच्यामध्ये मी काय काय पाहिजे ते सगळं याच्यामध्ये बारीक चिरून घातले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आता पूर्ण हे बॅटर फेटून घेते. तर आता मी आप्पे पात्र ठेवून याच्यामध्ये आप्पे बनवणार आहे. तर आता सगळ्यात शेवटी सोडा पण राहिला होता माझा, तर तो पण घालून घेतला. तर अशा पद्धतीने मी आता बनवून घेणार आहे. तर चला आता त्यानंतर जे कटिंगचं सामान झालं होतं, म्हणजे जी कटिंग केली होती कांदा टोमॅटो, त्याचं जे काही घाण होती शिल्लक साल वगैरे होती, तर ते आता मी डस्टबिनमध्ये टाकून घेतलं. बाकीचं पण थोडंसं इकडं तिकडं काही ना काही पडलेलं आहे फेटताना वगैरे, तर बारीक वगैरे करताना आता ते पण आता सगळं थोडंसं आवरून घेते, थोडीशी जागा करून घेते आता आप्पे बनवण्यासाठी. तर इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि आता जसं म्हटलं की जागा करून घेत आहे, थोडंसं क्लिनिंग करून घेत आहे, कारण क्लिनिंग केलं तर आता आप्पे करायला पण जरा थोडंसं छान वाटणार मला. आणि चपात्या अजून माझ्या शिल्लक आहेत, तर चपात्या पण सगळ्यात लास्टला मी बनवणार आहे. तर अशा प्रकारे बघा बॅटर आहे आणि सगळे आप्पे एक एक करून मी टाकलेले आहेत. परत अजून मध्येच लाईट गेली, त्यामुळे या सगळ्या गोष्टी दाखवायच्या राहिल्या. आणि फायनली अशा पद्धतीने आपले हरभरेचे आप्पे झालेले आहेत.
आणि आय.
अशा प्रकारे मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.